तर मग आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरोटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष हो महोदय छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेव्हलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं तसं तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अह काय करतो आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता हे शिवाजी मोठा प्रेम नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला शिकवणार जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल त्याला आमच्या सरकार सोडणार नाही हा जो प्रशांत कोरटकर आहे कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर मग आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेव्हलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य मध्ये जातो आता मध्य मध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतो आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला पाहिजे आम्ही सुद्धा बघितलेलं आहे पण अध्यक्ष महोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत कर जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष मोदय हो इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी यांनी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरत्या अध्यक्ष महोदय हा कोटेवार वापरतो काय नाव कोरडकर मी इतकं मूर्ख माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाड्या तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता सीबीआयने दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही मी अध्यक्ष मोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना कि कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्या अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय मंत्री महोदय काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती मंत्री महोदय माननीय मुख्यमंत्री कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठे शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवताय अध्यक्ष मोदय यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत ते श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला शिकवणार हे बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महाराज बद्दल बोलायचं नाही आणि हे हो आम्हाला शिकवणार अध्यक्ष महोदय यांना ज्याला सांगा की बाहेर जाऊन ज्ञान आमचं सरकार अध्यक्ष मध्ये आमचे सरकार योग्य पद्धतीने कारवाई करते जो छत्रपती शिवाजी सरकार सोडणार नाही हे आमची भूमिका आहे आम्हाला काय सांगा विचारा आपल्या आजोबाला जाऊन विचारा बोला आपल्या आजोबाला जाऊन विचारा बोला आम्हाला काय शिकवत आहे आम्हाला शिकवता काय हा पहिला जाणता राजा म्हणू नका माननीय सदस्य खाली बसून या सर्व माननीय सदस्यांनी खाली बसून याव आम्हाला सांगू नका ए उगाच्या चुकीची माहिती असता आम्हाला हे आता आम्हाला शिकवणार काय हा पहिले जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा ए उगाच्या इथे ओल बरोबर नाही करायचं आमचे सरकार अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराज माननीय सदस्य बसून या तुम्ही बसून घ्या सरकार आमच्या देवा भाऊचं सरकार सोडणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला ते देतो आणि हे आम्हाला शिकवत हे आम्हाला शिकव जाणताय छत्रपती शिवराया छत्रपती शिवराया जाणता राजा म्हणू नका कोण म्हंटल बोलायला विचारा हा राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि आम्हाला शिकवतात आहेत जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड का औरंग्या बद्दल तो औरंग्या होता म्हणून शिवाजी महाराज होते हे आम्हाला शिकवले त्यांना सांगा विषयावर बोला सन्मान सदस्य कधी स्वतः कधी रायगडला गेलेलं होतं काम अध्यक्ष मध्ये मुद्द्यावर बोलायला सांगा बसून आम्ही ऐकतोय जास्त बोलायला नको पंडित बोला हो राहुल गांधी जयंतीच्या निवित्त दिवशी श्रद्धांजली वातावरण काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय हा आम्हाला शिकवतात हे सांगा मुद्द्यावर बोलायला सांगा अध्यक्षामध्ये आम्ही विषय सोडून बोलतोय कोण लागून गेला तो त्याला निश्चित कारवाई करणार आता ज्ञानेश्वर महारावनी नी यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थन बद्दल काय बोलले तेव्हा यांना सुचलं नाही काय हा त्याने सुचलं नाही इथे येऊन डायलॉग वाजी चालू आहे अध्यक्ष महोदय सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती बसून घ्या जागेवर बसून घ्या बसून घ्या पाठवून काढून द्या नाहीत आम्हाला शिकवत